बघा, आज आपण रिटघर मैदानावरती आलो आहोत आणि नौपाड्याचे मित्रपरिवार आहे आणि त्यांच्या नंदीने आज गुलाल घेतलेला आहे. तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे, माझा उद्देश आहे. तर बघूया, थोडीशी दादांसोबत दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करूया, त्यांना कसं वाटतंय आजचा विजय घे घेतल्याबद्दल. चला बघत बघत राहायचंय. मित्रांनो बघा, आज इथे दादास आलेले आहेत आणि काकास आहेत, अं, शेठ आहेत, शशिकांत भगत शेठ नौपाडा. आपण त्यांना दोन तीन प्रश्न विचारणार आहे. शेठ नमस्कार. तुम्ही आज रिटघर मैदानावरती आलेले आहेत, तुम्हाला कसं वाटतंय आज इथे येऊन? आणि आज बघतोय तुमच्या जोडीनी पण आहे ना गुलाल घेतलेला आहे, काय सांगाल, कसं वाटतंय? आणि या क्षेत्रामध्ये तुम्ही केव्हापासून आणि आणि कशी सुरुवात झाली? मित्रांनो बघा, इथे दादा आहेत नौपाडीचे आणि आपण त्यांना विचारूया. दादा नमस्कार, तुमचं नाव काय,
राहुल भोईर,
कुठून आले तुम्ही,
नौपाडा पनवेल.
बैलांची नाव काय आहेत तुमच्या?
याचं साजन नाव आहे आणि तो
आज बघतो आज बघतो दादा गुलालामध्ये आहेत नंदी, तर आजचं नियोजन वगैरे कसं केलं आणि काय?
नियोजन छान होतं. पहिली शर्यत होती ती पण आम्ही जिंकलो, दुसरी शर्यत होती ती पण आम्ही आता घेणार.
तर दादा कोणत्या साईडची पळाली गाडी?
आपली उजव्या साईडची गाडी.
बैलांनी आज गुलाल घेतलाय, तर कसं वाटलंय? सलग दोन गुलाल, कारण की दोन गुलाल घेणं बिंजोर क्षेत्रामध्ये एक अवघड गोष्ट आहे आणि ते तुम्ही साध्य केलं.
नक्कीच नक्कीच खूप आनंद होतोय आणि आज आनंद पण छान आहे, कारण की आमचे मित्र राजू बरादीकर यांचा आज वाढदिवस पण आहे आणि त्या क्षणानिमित्त दोन शर्यती मारलेल्या आहेत, आनंद होतो.
आणि एक दादा बोललं तर बड्डेचा गिफ्ट दिलं तरी चालेल.
हो नक्कीच, आज जल्लोष पण असणार आहे खूप नौपाडा गावात.
दादा या क्षेत्रामध्ये तुम्ही केव्हापासून आहे आणि कसं काय सुरुवात झाली?
शशिकांत भगत हे नाव जुनं आहे, तीस वर्ष झाले आणि तीस वर्षापासून आम्ही इथे या क्षेत्रामध्ये आहोत.
तर ती तीस वर्षापासून तुमचा जुना अनुभव आहे. कुठली कुठली बैल घडून गेली आणि
आमच्या पैराला खूप सारी बैल, त्याच्यानंतर लक्षा होता, त्याच्यानंतर बावल्या, हरण्या, अगोदर अगोदरपासूनच खूप सारी बैल होती. साजन आणि नवीन आता एक भुंगा एक घेतलेला आहे.
तर दादा आज आयोजन नियोजन वगैरे कसं वाटलं इथलं?
हो नक्कीच छान होतं. पहिलेच एक प्रकारे खूप मोठा हा अड्डा भरला होता आणि नक्कीच खूप आनंद झाला आणि मजा पण आली.
आज तुमच्यासोबत खूप मोठा ग्रुप आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच सर्वजण सर्वजण सोबत असतात, जेव्हा पण शर्यत असते सर्व पोरं वगैरे सर्व सोबत येतात आणि नियोजन चांगलं होतं, परफेक्ट.
कोण कोण असते ग्रुपमध्ये? आजचा सुट्टी मेकर वगैरे कोण होता आणि ड्रायव्हर कोण होता?
तर आमचा साहिल भगत एक आहे, तो सर्व बैलाचं पण करतो, तो पहिल्यापासूनच सुट्टी मेकर करतो. ड्रायव्हर आदेश ड्रायव्हर होता आणि आता कोण होता?
नवीन ड्रायव्हर होता, त्यांनी पण चांगली गाडी
हा दादा, आज ही गाडी तुम्ही केली कशा प्रकारे झाली, म्हणजे मैत्रीपूर्वक झाली कोणासोबत,
मैत्रीपूर्वक दोन्ही पण शर्यती आमच्या मैत्रीपूर्वक झाल्या.
म्हणजे कशी काय गाडी जमली, बॅनरवरती बॅनरवरती जमली होती का अड्ड्यामध्ये?
जमून आम्ही अड्ड्यामध्ये
तर दादा पुढला आता नि- म्हणजे मैदान होतंय रविवारी, तर तुमचं कसं काय नियोजन वगैरे असेल?
आम्ही अं, बैलाची कशी फिटनेस आहे, काय फ्रेश आहे, कसं आहे ते बघून आम्ही नक्कीच अं, रविवारी पण येण्याचा प्रयत्न.
म्हणजे दादा तुम्ही म्हणजे बोलू शकत नाही की म्हणजे मैदानाला येऊ शकतात, कारण की बैलांना पण आराम दिलाच पाहिजे, कारण की ते आहेत तर आपण आहे आणि यांच्यामुळेच हा क्षेत्र पुढे चाललेलं आहे. धन्यवाद दादा वेळ दिल्याबद्दल आणि तुम्हाला भेटून पण मला बरं वाटलंय. हे बघा मित्रांनो, अं, दादा अं, आज अं, तुमचं पण वाढदिवस आहे, तर तुम्हाला पण वाढदिवसाच्या शुभेच्छा, कारण की आताच आपल्याला माहिती भेटलेलं आहे आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्त एक अं, तुमच्या नंदीने एक अं, गुलाल दिलाय, तर अं, तुम्हाला कसं वाटतं आज? तर अं,
पार्टी पण खूप ज- मोठी आहे, धाब्यावर आम्ही जाणार आहोत आज.
दादा काय वाटलेलं तुम्हाला आज मैदानामध्ये आले तुम्ही आणि जेव्हा जेव्हा जाते तेव्हा तेव्हा गुलाल फिक्सच आहे का?
आता फक्त सीझनचा स्टार्ट झालेला आहे, पिक्चर बाकी आहे.
ओके, चला चला, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you.